रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांना सुरुवात झाली असून भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा परिषद माणगाव तर्फे वरेडी जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ राधिका किशोर ठाकरे यांच्या प्रचाराची सुरुवात चिंचोली येथील साई मंदिर येथे साईबाबांना पुष्पहार व श्रीफल अर्पण करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. समाजसेवक किशोर ठाकरे यांच्या पत्नी राधिका किशोर ठाकरे या रायगड जिल्हा परिषद माणगाव तर्फे वरेडी जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार असून कमल या निशाणावरती आपली निवडणूक लढवत आहेत. राधिका ठाकरे यांना कमल या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी प्रचाराचा शुभारंभ चिंचोली येथील साईबाबा मंदिरामध्ये दर्शन घेऊन करण्यात आला. रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.
किरण दादा, निवडणुकीच्या रणांगणात भाजपा आता एकदम मजबूतपणे, खंबीरपणे उतरलेली आहे. उमेदवारांचा प्रचार करत प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. कशा रीतीने प्रचार होणार आहे?
आज आपण अ, भारतीय जनता पार्टी अ, ह्या उमरोली अ, आणि अ, माणगावतर्फे वरेडी या जिल्हा परिषद गणामध्ये निवडणूक लढते आणि आज आपण पाहिलं असेल, मोठ्या संख्येने कार्यकर्ते या प्रचाराला उत्साही आहेत आणि आम्ही आता प्रचाराचा शुभारंभ या मंदिरात साईबाबांचं दर्शन घेऊन केलेलं आहे. आणि आता अ, उरलेले जे दिवस आहेत त्या दिवसामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक मतदाराला विनंती करून भारतीय जनता पार्टीला जिंकवण्याकरता आम्ही प्रचार सुरू केलेला आहे.
दादा, भाजपतर्फे आता कोणते कोणते उमेदवार रणांगणात आहेत? कोणाचा प्रचार सुरू आहे?
आता इथे तरी अ, दोन उमेदवार रणांगणात आहेत. एक पंचायत समिती सुप्रिया राजेश भगत आणि अ, सौ राधिका किशोर ठाकरे या जिल्हा परिषदेच्या उमेदवार माणगावतर्फे वरडीमधून लढत आहेत.